मी नेहमी सांगत असतो, आपण फक्त म्हणतो India is my country, all Indians are my brother and sister, I love my country, पण आपण वागत मात्र तसं नाही. मला सांगा पोरांनो, तुम्ही आता पुढे बसलेत, सांगा आपण आपल्या घरातला बल्ब कधी फोडतो का? हा नाही ना. आणि रस्त्यावरचा ग्रामपंचायतचा एकतरी बल्ब आपण सुरक्षित ठेवतो का? म्हणजे फोडतो काय? हां. आपण आपल्या घरासमोरच्या गाडीवरती कधी स्क्रॅच मारतो का? आपल्या गाडीवरती नाही मारत. आणि रस्त्यावरती धावणाऱ्या ज्या बसेस असतात, आंदोलनं सुरू झाली की आपण पहिली दगडफेक कशावरती करतो? आपण बसमध्ये बसलो की त्या बाकड्यांना स्क्रॅच मारतो की नाही? आपल्या घरातला व्यक्ती जर आजारी पडला तर किती वेगानं आपण त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जातो. आणि रस्त्यावरती एखादा ॲक्सिडेंट झाला, त्यातला एखादा जीव जर रस्त्यावरती तडफड तडफड करू लागला तर आपण फक्त बघायची भूमिका घेतो, व्हिडिओ काढतो, फोटो काढतो, तिथून निघून जातो. का? रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला माझा कुणी लागत नाही, रस्त्यावरची धावणारी एस टी माझी नाही, आणि दारासमोरचा ग्रामपंचायतचा बल्ब माझा नाही. ज्या दिवशी दारासमोरचा बल्ब माझा वाटेल, ज्या दिवशी रस्त्यावरती धावणारी एस टी माझी वाटेल, आणि ज्या दिवशी रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला कोणीतरी माझा बांधव लागतोय, ही भावना ज्या दिवशी तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होईल, त्या दिवशी हा भारत विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही, भारत जगाच्या पाठीवरचं आदर्श राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके कोई धन है क्या?